पण तुम्हा येवलाकरांचं मनापासून आभार मानेन. ते आभार अशासाठी मानेल कारण 2 जुलैला 2023ला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जी काही उभी फूट पडली, जो काही वेगळा निर्णय काही लोकांनी घेतला, ज्याने जो निर्णय घेतला त्याचं त्याचं कारण असेल. मी कोणाच्याही वैयक्तिक कारणांविषयी विनाकारण टीका टिप्पणी करत नाही, कारण ज्याचे हात दगडाखाली असतात त्याला कळतंय दगडाचं वजन किती आणि बोट किती रक्तबंबाळ झाली. आम्ही फक्त लांबून बघणारी माणसं आहोत की ज्यांच्यामध्ये दगड उचलून भिरकावून फेकण्याची ताकद आहे असं आम्हाला वाटत होतं, ते जर दगडाच्या वजनाखाली गुडघ्यावर बसायला लागले तर मग छत्रपती शिवाजी महाराजांचा संघर्षाचा वारसा आम्हाला सांगता येईल का, हा प्रश्न मनात निर्माण झाला. पण जेव्हा आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांबरोबर येवल्यात आलो आणि बाजार समितीमध्येच बहुतेक सभा झाली होती, पेगे साहेबांनी ती सभा बघितल्यानंतर रवींद्रनाथ टागोरांच्या गीतांजलीमधली कविता खरोखर मनापासून पटली. कारण सायकलवर माणसं आली होती, जिथं नजर जाईल तिथं माणसं उभी होती. ही माणसं कशासाठी जमा झाली होती? नाशिकवरून टकले साहेबांबरोबर आम्ही निघालो आणि नाशिकवरून निघाल्यानंतर एक माऊली होती रस्त्यात कुठंतरी दारात भांडी घासत बसली होती आणि भांडी घासत असणारी ती माऊली भांडी घासणारी सोडून धावत रस्त्यापर्यंत आली होती. रस्त्यापर्यंत येऊन तिला पवार साहेबांना बघायचं होतं. तिने पवार साहेबांना कधीच बघितलं नव्हतं असं नव्हतं, पण पवार साहेबांचं जे आत्ताचं रूप होतं ते त्या माऊलीला भावलं होतं. ते संघर्ष योद्ध्याचं रूप होतं.